नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज देणारे. आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी एक व्हिडिओ सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यामध्ये आपण एक वेगळ्या प्रकारची माहिती हवामानासंदर्भात देत असतो. आपण आज शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलला दिलेल्या व्हिडिओमध्ये साधारण मान्सून पूर्व पाऊस कसा असू शकतो याला सुरुवात केलेली आहे आणि त्याचाच एक धागा पकडून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आता कसं आहे की जानेवारी आणि फेब्रुवारी हा हिवाळ्याचा काळ आहे आणि विंटर सीझन याला नवीन वर्षातलं बोललं जातं. या दोन महिन्यामध्ये साधारण पर्वतीय रांगांवर हिमालयामध्ये बर्फवृष्टी होते, तर थोडं दक्षिण भारतामध्ये देखील पाऊस होत असतो. मध्य भारतावर जर प्रभावी डब्ल्यू डी आले तर गारपीट देखील होत असते. आणि आपण गेल्या दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये अगदी उत्तर भारतातील गारपिटीसारखी किंवा बर्फवृष्टीसारखी गारपीट आपण बघितलेली होती. गेल्या वर्षी थोडं तुलनेत ते प्रमाण कमी होतं, परंतु यावर्षी ते पूर्णपणे प्रमाण कमी झालेलं आहे. मग याचा मान्सूनवर किंवा मान्सून पूर्व पावसावर काही परिणाम होतो का? तर नक्कीच याचा परिणाम होतो, कारण तसं कधी कधी हे अवकाळी पाऊस किंवा विंटर सीझनचे पाऊस हे मान्सूनला बेस तयार करतात, परंतु कधी कधी ते हानिकारक देखील ठरतात. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं उदाहरण जर घेतलं तर महाराष्ट्रामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पावसाची नोंदच झालेली नाही आहे. म्हणजे असं मी म्हणेल की नव्याण्णव टक्के पाऊस हा महाराष्ट्रामध्ये या दोन महिन्यात घट नोंदतो. त्यानंतर उत्तर भारतामध्ये देखील ऐंशी ते नव्वद टक्के असे राज्य आहेत की त्या राज्यांमध्ये या काळात मुबलक पाऊस होतो, परंतु त्या ठिकाणी देखील पावसाची घट हे ऐंशी ते नव्वद टक्के नोंदली गेली आहे. त्यामुळे हिवाळ्यातील पाऊस हा मात्र या वर्षी खूप कमी पडला हे आता जाहीर करावं लागणार आहे. आणि आता तापमान हळूहळू वाढू लागणार आहे. ज्यांचे पंखे बंद होते, ए सी बंद होते, कूलर बंद होते, ते आता सुरू होणार आहेत. आणि याचं कारण पंधरा फेब्रुवारीपर्यंत कशीबशी थंडी तगधरून असते, परंतु त्यानंतर थंडीचं प्रमाण कमी होतं आणि त्याला वेगवेगळी कारणं देखील असतात.
थोडं पावसाचं प्रमाण कमी राहिलं, उत्तर भारतात डब्ल्यू डी आले आणि जर उत्तरेकडून जेव्हा जेव्हा वारे आले तेव्हा एक थंडगार लहर महाराष्ट्रामध्ये सक्रिय राहिली आणि त्याच्यामुळे भारतामध्ये एक प्रकारचं कुलिंग राहिलं. परंतु या वर्षीचा जानेवारी आणि या वर्षीचा फेब्रुवारी देखील हा उष्ण राहिलेला आहे. म्हणजे सरासरी ज्या प्रमाणात थंडी या महिन्यात जाणवायला हवी असते ती जाणवलेली नाही. तुलनेत ती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अधिक होती. आता प्रश्न असा आहे की मार्च सुरू होतोय, सोळा तारखेला आज आपण आहोत, जवळपास फेब्रुवारी संपल्यात जमा आहे आणि मार्च हा आपला तसा हवामानदृष्ट्या मान्सून पूर्व पावसाचा कालावधी सुरू होतो आणि मान्सून पूर्व पाऊस हा साधारणपणे मार्च, एप्रिल, मे हा कालावधी आपण संपतो आणि जून हा तसा मान्सूनचा महिना गणला जातो. कारण मान्सूनचा पाऊस हा अगदी एक तारखेपासून जरी सुरू झाला तरी देखील संपूर्ण जूनमधील पावसाची नोंद ही मान्सूनमध्ये नोंदली जाते. त्यामुळे मान्सून पूर्व पावसाचे हे तीन महिने आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि माझा एक असा अंदाज आहे की महाराष्ट्रामध्ये मार्चपासून पावसाच्या नोंदी सुरू होतील, म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे आणि मग ती एप्रिल आणि मे मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा अवकाळी पाऊस म्हणा किंवा तुम्ही मान्सूनपूर्व पाऊस म्हणा हा चांगल्या प्रमाणात होणार आहे. बरं, या पावसाची गरज असते का? तर हो. या पावसामुळे काय होतं की मान्सूनचा पाऊस ज्या ठिकाणी हा पाऊस होतो त्या ठिकाणी मान्सूनचा पाऊस अधिक होतो, अशा प्रकारची सुद्धा संकल्पना आहे आणि त्यामुळे हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस होणं देखील आवश्यक असतं. मान्सूनपूर्व पाऊस उन्हाळी पिकांसाठी जसा लाभकारक आहे तसंच उष्णतामान नियंत्रित करण्यासाठी सुद्धा आवश्यक असतो. आता या काळामध्ये उष्णतामान अधिक असल्यामुळे आणि आता एकूणच विंटर सीझनचा पाऊस कमी झाल्यामुळे अतिशय कडक अशा प्रकारचा उन्हाळा मार्च पासूनच सुरू होणार आहे आणि मग त्यामुळे यावर्षीचा उन्हाळा सरासरीच्या तुलनेत रेकॉर्ड ब्रेक करणारी उष्णता घेऊन येण्याची शक्यता आहे. या दरम्यान होणारे पाऊस हे अतिशय धोकादायक असतात. याचं कारण या काळामध्ये विजा पडण्याचं आणि वादळी परिस्थिती निर्माण होण्याचं शक्यता ही मोठी असते आणि त्यामुळे यावर्षी हे प्रमाण अधिक वाढेल अशी एक भीती आहे. त्यातच एखादं कमी दाब किंवा डिप्रेशन जरी तयार झालं तरी त्याचं वादळात रूपांतर होण्याला फार वेळ लागणार नाही अशी सुद्धा सध्याची शक्यता आहे. आणि यावर्षी दोन तरी वादळं ही मान्सूनच्या पूर्वकालामध्ये मध्ये तयार होतील आणि काही कमी दाब देखील तयार होतील अशी शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर ही वादळं किंवा हे कमी दाबच मान्सून पूर्व पावसाचं प्रमाण वाढण्यास कारणीभूत ठरतील असा आपला अंदाज आहे. आणि साधारणपणे आता वातावरणच आपल्याला अगदी एक मार्चपासूनच बदललेलं जाणवेल, कारण हवामानात आर्द्रता भारताच्या आजूबाजूने वाढू लागली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्प वाढणार आहे. तीव्र अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतात येणार आहे आणि डब्ल्यू डी आता फार काळ टिकत नाहीत, कारण जसं डब्ल्यू डीचं प्रमाण कमी होतं वाऱ्यांची दिशा बदलते आणि काही प्रमाणामध्ये जे दोन्ही समुद्रातून तयार होणारं वातावरण आहे ते भारतावर एक आर्द्रता निर्माण करून स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण करतात. कारण मान्सून पूर्व पावसाचं वैशिष्ट्यच ते आहे आणि कारण या काळात स्थानिक पाऊस अधिक पडतात आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर आपल्याला आता मार्च महिनासुद्धा महत्त्वाचा आहे. परंतु मार्च जसा जानेवारी फेब्रुवारी महाराष्ट्रात कोरडा गेलाय तसा मार्च कोरडा जाणार नाही याची मात्र आपल्याला शक्यता वाटते आहे. त्यामुळे मार्चमध्ये वादळी पावसाने मार्चची सुरुवात होईल असा आपला अंदाज आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस किंवा मो पूर्व मोसमी पाऊस म्हणून आपण या पावसाकडे बघणार आहोत. तर आता फेब्रुवारी कोरडा जाईल असा आपला प्राथमिक अंदाज होता. सुरुवातीला शेवटच्या आठवड्यात पाऊस पडेल असा एक आपला अंदाज तयार झाला होता, परंतु तोही नंतर जुळला नाही जाणार आहे. सध्या लानिना तीव्र स्वरूपात नव्वद टक्क्यावर पोहोचलेला आहे आणि त्यामुळे त्याचा काही फायदा आपल्याला होतो का मान्सून पूर्व पावसात हे बघावं लागेल. तसं थंडीमध्ये विंटर सीझनमध्ये लानिनाची तीव्रता असूनही पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली नाही, मात्र मान्सून पूर्व पावसात त्याचा काहीतरी परिणाम होईल असा आपला अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.